प्रणाम. आज डोंबिवलीमध्ये मनसेची सभा होते. आमचे मित्र राजू पाटील अत्यंत उत्साही आणि तळमळीचे कार्यकर्ते आहेत. त्यांना मंत्रिपदाची ऑफर होती उद्धव ठाकरे यांच्याकडून की तुम्ही मनसे सोडा आणि आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला मंत्री करतो. पण राज ठाकरे यांच्यावरचं प्रेम आणि निष्ठा याकरता त्यांनी ती ऑफर नाकारली. मला माहित नाही ही गोष्ट राज ठाकरे यांना माहिती आहे किंवा नाही, पण मला माहिती आहे की त्यांना निश्चितपणे अशी ऑफर दिली गेली होती आणि मला हे संजयकडूनच कळलं असल्यामुळे त्याच्यामध्ये काही हे वेगळं असण्याची काही कारण नाही. हे असणार, खरंच असणार. राज ठाकरे यांचे हे जे काही एक 4-5 सहकारी आहेत की जे जान कुर्बान, आमचा अविनाश जाधव पण ठाण्याचा जान कुर्बान, तसेच राजू पाटील आहेत, त्या सभा घेत आहेत श्रीकांत शिंदे यांच्याकरता. ठाण्यामधल्या सभेच्या बद्दल मला कुतूहल आहे, कारण अविनाश जाधव आणि एकनाथ शिंदे यांचा अजिबात पटत नाही. पण जर ठाण्यामध्ये अविनाश जाधवनी नरेश म्हस्के करता सभा घेतली तर मी त्याचं कौतुक करेन आणि त्यांनी घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे. राजकीय मतभेद आता एकदा दिलाय तर पाठिंबा तुम्ही मोदींना आणि मोदींच्या अनुषंगाने उमेदवारांना तर केलं पाहिजे. त्यामुळे माझी आशा आहे, अपेक्षा आहे अविनाश जाधवकडून की ते ठाण्यामध्येही नरेश म्हस्केंच्या करता सभा आयोजित करेल आणि मी तसा निरोपही त्याला देणार आहे आता की तू ठाण्यामध्ये जसं राजू पाटलांनी तिकडे पुढाकार घेतला तसं ते इकडे घे. आणि अविनाश जाधव मगाशी म्हणाला पण की ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि या परिसरामध्ये आमची 2 लाख मतं आहेत, तर त्यामुळे आमच्या पाठिंब्यामुळे अधिक बळकट होईल. एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे येणारच आहेत निवडून, पण आमच्यामुळे बळकट होतील, ते खरंच बळकट होतील. मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये जर मनसेच्या निष्ठावंत सैनिकांचा आणि त्यांच्या चाहत्यांचा आणि राज ठाकरेंवर प्रेम करणाऱ्यांचा आणि राज ठाकरे यांनी पाठिंबा दिलाय म्हणून आपली मूळ मतं किंवा आपले काही मतभेद असतील तर ते बाजूला ठेवून काम करणाऱ्यांचा जर परिसर कुठला असेल तर तो ठाणे, कल्याण, डोंबिवली हाच आहे. तिकडे राजू पाटील, इकडे अविनाश जाधव, अभिजित पानसे हा तसा त्यांचा महाराष्ट्रव्यापी नेता आहे. संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर, सरदेसाई हे सगळे स्टेट लेव्हलचे नेते आहेत, पण स्थानिक पातळीवर राजू पाटील आणि अविनाश आहे. त्यामुळे त्यांची ही 2-3 लाख मतं आहेत ही निश्चितच डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांच्याकरता पूरक ठरतील आणि त्यांचं मताधिक्य वाढवतील, खूपच वाढवतील असं मला वाटतं. आणि राजू पाटील यांचं अभिनंदन. अविनाश, तुझी पण सभा कधी होते याची मी वाट बघतोय. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.